निजामकालीन मरियाई व मांगाचा पिण्याचा आड या ठिकाणी आहे. मरियाईची, रांची आईची या गावभागातील सर्वच धर्मातील, सर्वच जातीतील लोक भक्तिभावानं दरवर्षी वर्षातून दोन वेळेस या ठिकाणी पूजा अर्चा करतात. पिण्याचा आड होता मांगाचा, मातंग समाजाचा, त्या आडावरही सर्व जाती धर्माचे लोक पिण्याच्या पाण्याचा वापर करीत होते. सत्यनारायण आग्रोया, विजयकुमार सत्यनारायण आग्रोया यांनी या समाजाला विश्वासात न घेता परस्पर जमीन विकलेली आहे. युनुस मोमीन असे कोणतरी त्यांचे 4-5 खरीददार आहेत, त्यांनी पिण्याच्या पाण्याचा आड जमीन दोस्त केलेला आहे आणि मरईची जागासुद्धा ते उद्या परवा डोजर लावून, JCB लावून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, अतिक्रमण करत आहेत. तर शासनाने याची योग्य प्रकारे दखल घेऊन कारवाई करावी. आमचा तर सर्व समाज, सर्व जाती धर्माचे लोक आम्ही या ठिकाणी पूजा अर्चा करीत आहोत. सर्व धर्माची आस्थाचा विषय आहे. सर्व जाती धर्माचा, सर्व आपल्या गावभागातील जनतेचा, आपल्या हिंदू धर्माचा महत्त्वाचा विषय आहे. तर याच्यासाठी प्रशासनाने याच्यावर योग्य ती कारवाई करावं, हे काम थांबवावं.
या जागेचा सातबारा आहे काय तुमच्याकडे?
या जागेचे सातबारे आपण काढलेले आहेत 1960पासून. त्याच्यामध्ये मरियाईचा उल्लेख आहे आणि पिण्याच्या पाण्याचा आडाचा उल्लेख आहे आणि कब्रस्तानचा उल्लेख आहे. सातबारे आहेत, कासरा पाणी.